आपण सगळे देवपूजा करतो, कोण रोज, कोण कधीमधी, पण अनेक जण मनात एक प्रश्न ठेवून असतात, आपण जी पूजा करतो ती खरंच शास्त्रानुसार आहे का? माझं पूजा करताना काही चुकतं आहे का? आज मी तुम्हाला कोणतेही अवघड मंत्र न सांगता, कोणतीही गुंतागुंत न करता अगदी साध्या भाषेत देवपूजेची शास्त्रशुद्ध पद्धत सांगणार आहे. ही पूजा कोण करू शकते? तर ही पूजा ज्यांना देवाविषयी आत्मिकता आहे, ज्यांना देवपूजा करायची आहे, अशा सर्व व्यक्ती करू शकतात. त्यामध्ये गृहिणी असतात, गृहिणीही करू शकतात, वृद्ध करू शकतात, अगदी नव्याने पूजा सुरू करणारा माणूसही करू शकतो. पण सर्वात महत्त्वाचं, देवपूजा करणे म्हणजे फक्त काही कृती करणे नाही. देव सगळे उचलायचे, धुवायचे, आंघोळ घालायची, त्यानंतर वरती ठेवायचे, हळदी कुंकू लावायचे, झाली देवपूजा, असं नाही. देवपूजेला आपल्या मनाचे शुद्धीकरण, आपल्या नशिबाचे सुधारण करणे असे एक कृती आहे. सकाळचं तुम्हाला आपण माहीत आहे, मॉर्निंग अफर्मेशन आता एक नवीन संकल्पना निघालेली आहे. मॉर्निंग अफर्मेशन हे आपल्या शास्त्राने सांगितलेले सकाळी देवपूजेचे महत्त्व आहे. जेव्हा आपल्याला आयुष्यात संकट येते, अनेक अडचणी आपले मन ग्रासतात, छोटे छोटे संकट देखील आपल्याला खूप मोठी वाटतात आणि त्या संकटांना आपण खूप घाबरून जातो. अशा वेळेला आपल्याला कोणीतरी आधार हवा असतो आणि आपण हा आधारच आपले देव समजत असतो. परंतु ते आपला आधार कधी होतील? ज्या वेळेला आपण आपल्या मनाचे शुद्धीकरण करून देवाला पूर्णपणे पूर्ण भावाने समर्पित होऊन आपण त्याची देवपूजा करू, त्यावेळेला 100% तुमच्या प्रत्येक संकटामध्ये देव हा उभा राहतो. फक्त दिखावा करणाऱ्यांना देव उभा राहत नाही. तुम्ही देवाच्या नावाखाली फिरायला लागला देवासाठी, अरे कोठे शोधशी देव, देव असतो तुझ्याच पासी. फक्त ते शोधण्यासाठी तुला तुला आत्मिक जागृती करणे आवश्यक आहे. आणि हे कशी करायची हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आपण विचार करत असतो, माझं काही चुकलंय का? माझं या जन्माचं काही कर्म बाकी राहिलं आहे का?
का मला असं होतंय, माझ्याच बाबतीत हे का घडतंय? तर हे सगळं आपण या देवपूजेच्या माध्यमातून काही प्रमाणात कमी करू शकतो. आपण विचार करतो, हे सर्व घडण्यापूर्वी जर आपण व्यवस्थित देवपूजा केली तर बरीचशी अनामिक संकटं सहज निघून जातात. माझ्या स्वतःच्या अनुभवातून सांगते, जर तुम्ही 21 दिवस सातत्याने ही साधी पद्धत पाळाल तर तुमच्या जीवनात खूप सकारात्मक बदल नक्की होतील. आज आपण पहिल्या भागामध्ये साध्या आणि समाजातले गैरसमज पाहणार आहोत, जसे की स्त्रियांना मासिक पाळीच्या काळात पूजा करावी का नाही, आजारी व्यक्ती असेल, ज्याला व्यवस्थित बसता येत नसेल आणि तिची जर पूजा करण्याची इच्छा होत असेल किंवा सुतक असेल, विटाळाच्या वेळेला देवपूजा कशी करायची, करावी की नाही करावी आणि त्यासाठी कोणते सुचिरभूतता पाळावी, काय नियम पाळावेत आणि कोणते पाळू नयेत, हे सर्व तुम्ही आत्तापर्यंत ऐकत आले आहात. पण आता आपण धर्मशास्त्राचे कारण समजून घेणार आहोत आणि हे फक्त माहितीपुरते नाही तर आपल्या आरोग्य, मानसिक शांती आणि जीवनातील सुख यासाठीही उपयुक्त आहे. तुम्हाला पुढच्या भागामध्ये हे सर्व तपशीलवार पाहायला मिळणार आहे. धर्मशास्त्रानुसार पुराणिक ग्रंथाच्या संदर्भात आपण घरच्या घरी कसे करावे आणि त्याचे फळ कसे मिळवावे हे सगळं मी सिरीजच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही सिरीज चुकवू नका, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सकाळी 10ला आपला व्हिडिओ या सिरीजमधला व्हिडिओ नक्की येईल, तो मात्र तुम्ही आवर्जून पहा आणि तुमच्या जीवनातील संकट दूर करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि म्हणूनच पुढच्या प्रत्येक भागात तुम्हाला अगदी सखोल माहिती आणि विश्लेषण मिळेल. आत्तापर्यंत यूट्यूबवरती पहिल्यांदाच ही सिरीज घेऊन येत आहोत. तुम्ही पहिल्या 21 दिवसामध्ये या साध्या देवपूजेची सातत्याने अंमलबजावणी करा.
ॐ नमः शिवाय.
माझ्या अनुभवावर विश्वास ठेवा, नशीब आणि जीवनात सकारात्मक बदल नक्की दिसतील.
ॐ नमः शिवाय.
आता पुढच्या भागासाठी तयार व्हा, जिथे आपण पाहणार आहोत स्त्रियांनी मासिक पाळीच्या वेळी काय करावे, धर्मशास्त्र काय सांगते, विटाळाच्या वेळी देवपूजा कशी करावी, काय नियम पाळावेत आणि काय नाहीत, ही माहिती तुम्हाला पुढच्या भागात मिळणार आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले तर प्रत्येक गोष्टीचा अगदी सखोल आणि स्पष्ट अभ्यास तुम्हाला पाहायला मिळेल.
ॐ नमः शिवाय.
चला तर मग सुरू करूया शास्त्र आणि साध्या देवपूजेचा जगातील प्रवास.
ॐ नमः शिवाय.